आज जगभरामध्ये आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात आला. त्याचेच औचित्य साधून लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट तिवरे येथील जागृती प्रकल्पामध्ये एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे मुंबई येथील L R S C riding ग्रुपच्या चाळीस महिला सदस्यांनी बेलापूर ते कर्जत अशी बाईक रॅली काढून जनजागृती केली. ही बाईक रॅली संपूर्ण कर्जत शहरातून फिरून तिची सांगता light of life trust Tiware सेंटरमध्ये झाली. या प्रसंगी लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या संस्थापिका Willy doctor, C E O Ramesh Daswani, Kamal Damania, Sheila Iyer, Asha madam, Sudhir Kumar Gajbhiye विशेष उपस्थित होते. यावेळी महिलांनी रांगोळीच्या माध्यमातून महिला अत्याचाराविषयी जनजागृती देखील केली.
जय महाराष्ट्र. मी आहे रेचल. लाईट ऑफ लाईफ ट्रस्टने आम्हाला इन्व्हाइट केलं आहे आणि इकडे येऊन आम्हाला एवढं इन्स्पायर आम्ही एवढं इन्स्पायर्ड झालो सगळ्यांचे एक्सपिरियन्स वगैरे बघून आणि हॅपी वुमन्स डे सगळ्यांना. Thank you.
जय महाराष्ट्र. अ, नमस्कार सगळ्यांना. आज आम्ही एल आर एम सी म्हणजे Let's Ride for Meaningful Cause he riding group आहे आमचा आणि आम्ही सगळे महिला, अ, मुलं आहेत आमच्यासोबत. आम्ही राईड करतो, पण आम्ही नुसतंच राईड नाही करत, तर आम्ही राईड करतो कॉजसाठी, काहीतरी कारण घेऊन, काहीतरी उद्देशाने आम्ही राईड करतो. आणि हाच आमचा रायडिंग ग्रुप आज इथे कल्याण आणि लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट इथे आम्ही आलो आणि इथे आमचं खूप छान स्वागत केलं. आम्हाला त्यांनी जे जे कार्यक्रम केले, जे जे समाजसेवा केली आहे, ज्या ज्या मुलांना त्यांनी घडवलं आहे, त्याच्याबद्दल आम्हाला खूप माहिती दिली आणि आम्ही खरंच खूप धन्यवाद देतो त्यांना की आम्हाला या समाजकार्याबद्दल आज कळलं आणि आम्ही रायडर्स आमच्या प्रतीने जेवढं काही योगदान या संस्थेला देता येईल, जेवढी काही मदत करता येईल, जेवढं आम्हाला काही ज्ञान आहे ते अगर या अ, मुलांना देता आलं तर आम्ही खूप भाग्यवान समजू आणि आम्ही नक्कीच लाईट ऑफ लाईट्ससोबत काम करायला रेडी आहोत. हो, आम्ही टोटल चाळीस लोक होतो. त्याच्यामध्ये महिला बावीस महिला आणि बाकी सगळे पुरुष. आम्ही एन एम एम सी नवी मुंबईमधून स्टार्ट केलेली राईड, ते आम्ही इथे कर्जतला आलो. इथे आमचं खूप आनंदात स्वागत केलं आणि त्यानंतर सगळा प्रोग्राम आणि पाहिला आणि खूप छान वाटलं.
जय महाराष्ट्र. मी अपर्णा. आज आम्ही आलो आहोत लाईट ऑफ ट्रस्टमध्ये कर्जतला एल आर एम सीकडून. एल आर एम सी म्हणजे Let's Ride for Meaningful Cause. हा जो ग्रुप आहे तिथून आम्ही एक चाळीस जण आलो आहोत बाईक राईड करून. आणि मला असं म्हणायचं आहे, जिथे शेवट होतो तिथून सुरुवात होते.
अंता अस्ति आरंभ, म्हणजे ही एक नवीन सुरुवात मी इथे बघितली. या सगळ्या महिलांशी बोलून, त्यांच्या ज्या ज्या त्या प परिस्थितीतून वर आल्या आहेत ते बघून मला असं, आम्ही इथे आलो होतो की इन्स्पायर व्हायला, पण आम्हीच त्यांच्याकडून इन्स्पायर झालो आहोत की कधीच कुठला शेवट नसतो आणि वय हे बंधनच नसतं. हे महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही आज इथे जमा झालो आहोत. त्यातून मला एकच सांगू इच्छिते मी की सगळ्या महिलांमध्ये कुणाचीही कुठलाही, आपण म्हणतो की प्रत्येक every woman has is her own speciality. प्रत्येक बाईमध्ये असा गुण असतो, पण तो तिला तो पॉलिश करायला लागतो, तिला तो जाणून घ्यायला लागतो. पण मी सगळ्या महिलांना माझ्याकडून महिला दिनाच्या शुभेच्छा कळवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव प्रिया योगेश शिंदे. मी लाईट ऑफ लाईट ट्रस्टमध्ये गेल्या दोन वर्षापासून टेलरिंगचा क्लास करते. मी दहीगावला राहते. तिथून मी तीन किलोमीटर चालत येते लाईट ऑफ लाईट ट्रस्टमध्ये. इथे येऊन मी ॲडव्हान्स आणि बेसिक टेलरिंग केलं आहे. तर आता मी स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतः ब्लाऊज शिवते. तसेच महिन्याला तीन चार हजार रुपये कमवते. तर तीन चार हजार रुपये कमवून माझ्या फॅमिलीमध्ये माझी खूप मदत होते. मला खूप स्वतःच्या पायावर ताकद मिळाली उभं राहण्याची. आणि आपण महिला असून त्या पुढं कशा जाऊ शकतो, कशा सक्षम होऊ शकतो, हे लाईट ऑफ लाईट ट्रस्टने मला शिकवलं. तर मी लाईट ऑफ लाईट ट्रस्टचे खूप आभार मानते. Thank you light of light.
अ, माझं नाव नीता बडेकर. मी गेली अकरा वर्षे ह्या लाईट ऑफ लाईफ ट्रस्टमध्ये कार्यरत आहे. दोन हजार पाचपासून आपली ही लाईट ऑफ लाईफ संस्था कार्यरत आहे आणि महिलांसाठी काम करत आहे. तर हा जो ग्रामीण भाग आहे, इथल्या महिलांना प्रेरित करण्यासाठी म्हणजे प्रेरणा देण्याचे काम लाईट ऑफ लाईफ संस्था करते, की जी महिला आज चार चार पुरुषांसमोर किंवा चार लोकांसमोर पुढे येऊन जी बोलू शकत नाही, पण light of light of life संस्थेमध्ये येऊन जी काही त्यांना ट्रेनिंग मिळते, त्या ट्रेनिंगमुळे त्या सक्षम होतात आणि स्वतःच्या पायावर उभे राहतात आणि त्यातून त्यांना बळ मिळतं की त्या आज स्वतःच्या पायावर उभ्या राहून म्हणजे स्वतः चार पैसे कमवून स्वतःच्या घरात त्यांच्या चार पैशाचा हातभार लागतो आणि त्यांच्याकडे जो कॉन्फिडन्स आला आहे तो लाईट ऑफ लाईफ संस्थेमुळे. महिलांसाठी इथे टेलरिंग, ब्युटी पार्लर आणि ज्वेलरी मेकिंगचे कोर्स राबवले जातात. तसे इथे कम्प्युटर क्लाससुद्धा आहेत. त्याचप्रमाणे आपण एक नर्सरी म्हणून एक त्या महिलांसाठी प्रोग्राम घेतो. त्याचबरोबर आपला फिरता दवाखानासुद्धा आहे. आत्तापर्यंत जवळजवळ सहा ते सात हजार महिलांना आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. कारण ट्रेनिंग घेतल्यानंतर बऱ्याचशा महिलांनी घरातून त्यांनी उद्योग व्यवसाय सुरू केलेला आहे. काहीकांनी जे कर्जतमध्ये पार्लर आहेत किंवा टेलरिंगचे दुकान आहेत तिथे जाऊन त्यांनी पार्ट टाईम किंवा फुल टाईम जॉब करतात. पण बऱ्याच महिला अशा आहेत की काही होम सर्व्हिससुद्धा देतात, जसे की पार्लरचे काही फेशियल असतील किंवा थ्रेडिंग असेल किंवा मेकअप ऑर्डर असतील दुल्हनच्या किंवा साईड मेकअप असतील, पण आपल्या महिला म्हणजे होम सर्व्हिससुद्धा करतात. एवढा त्यांचा आता कॉन्फिडन्स वाढलेला आहे.
आज का जो दिन है वो वुमेन्स इंटरनेशनल डे है और ये दिन के जो सेलिब्रेशन हम कर रहे हैं, एक तरह का बहुत ही यूनिक सेलिब्रेशन किया है। यहाँ आज सभी बाइक राइडर्स, चालीस बाइक राइडर हमारे कैंपस में आए हैं और साथ मिलके हमने सभी विमेन या स्त्री शक्ति की बहुत इंस्पायर करके आगे आगे जाने की एक प्रेरणा दी है। और आज का जो दिन है वो सभी हमारे बच्चे जो हैं लाइट ऑफ लाइफ ट्रस्ट के, उनको इंस्पायर किया गया है, एम्पावर किया गया है और इसी तरह एलिवेट किया गया है कि ज़िंदगी में जो भी वो सपने देखे वो सपने उनके साकार हुए और आगे बढ़ने के लिए एक तरह का प्रोत्साहन दिया है, मोटिवेशन किया है और सभी ने साथ मिलकर जोड़कर अच्छे प्रोग्राम से खुद की या दूसरों की तारीफ़ की है, इंस्पायर किया है और एक माहौल ऐसा बन गया था यहाँ कि सबको प्रेम, शांति और खूब खूब आगे बढ़ने की खूब खूब इच्छाएं आगे बढ़ी। तो या आप सबको हम आज के दिन का बहुत बहुत मुबारक और कंग्रेचुलेशंस देते हैं कि आप लोग जो ऐसे जगह जगह जाके इन सभी बच्चों को या सभी डोनेशन के ड्राइव करके जगत का अच्छा करते हैं, भला करते हैं। तो लेज़ी बाइकर्स क्लब नहीं है ये, तो बहुत ही स्पेशल क्लब है जहां कॉज के लिए वो लोग काम कर रहे हैं। तो उनके लिए भी आज हम बहुत बहुत दुआएं और अच्छे कामनाएं करते हैं, आशीर्वाद और सबके लिए बहुत ही अच्छा हो।
Wishing everyone a very happy International Women's Day.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.